लोकमंगल मल्टिस्टेट cooperative society limited, Solapur शाखा वाशी येथील वाशी शाखेचे ज्येष्ठ सल्लागार, संस्थेचे हितचिंतक प्राध्यापक उंद्रे एम डी यांची कन्या अमृता महादेव उंद्रे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी मध्ये राज्यात दुसरा क्रमांक घेऊन उपनिबंधक आणि विक्रीकर निरीक्षक या पदावर दुहेरी यश संपादन केल्याबद्दल लोकमंगल मल्टिस्टेट cooperative society limited Solapur मार्फत संस्थेचे ज्येष्ठ संचालक शिवाजीदादा पाटील, रिजनल मॅनेजर स्वप्नील राऊत, शाखाधिकारी विनोद जुगदर, कर्मचारी विश्वजित चेडे व अनिकेत फाटक यांच्या हस्ते अमृता उंद्रे यांच्या आईवडिलांचा लोकमंगल सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ, शुभेच्छा देऊन गुणगौरव व सत्कार करण्यात आला. तसेच अमृता यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उंद्रे सरांनी समाधान व्यक्त करून संस्थेचे विशेष आभार मानले.